सर्व सुखाच्या आगर बाप रखमादेवर बहुत सुकृताची जोडी, म्हणजे बहुत पुण्य जर तुमच्या पाठीमागच्या असेल.
रामकृष्ण हरी विठ्ठल
आता मला सांगा, ज्ञानेश्वराच्या वडिलांनी किती पुण्य केले होतो? लहानपणापासून पाच वर्षाचा असल्यापासून तीर्थयात्रा करायला निघाला होता, पण विठ्ठल आपल्याला ज्ञान नाही शकला, पण आपण जाणकारी मंडळी आहोत. आणि परत लग्न झाल्यावर पण बारा वर्ष निघून गेले संन्यास असून घ्यायला. मला सांगा किती तपश्चर्या झाली? कारण संत पोटाला येण्यासाठी त्याला तपश्चर्या पण लागते हो आई वडिलाची. आणि ती रखमाई माता ज्ञानेश्वरांची जननी म्हणजे माता आई, नवऱ्याने संन्यास घेतला बारा वर्ष दयाच्या द्वारी सोन्याचा पिंपल अंगी असे बल सव्वा लाख प्रदक्षिणा केली. पण प्रदक्षिणा कशी केली? डोळ्यासमोर नवऱ्याचं मुखकमल यायचं. काय सांग का मला सांगा, पतिव्रता जसा भ्रातार प्रमाण आम्हा नारायण तैशा परी, बरोबर आहे. मग ते पतिव्रतेचं सामर्थ्य बारा वर्ष झाली.
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा.
कारण सारखे बोलायचे ना, माझं संसारात मन रमत नाही, काही मला संन्यास घ्यावा असं वाटतंय. एक दिवशी रखुमाई बाहेर असताना सहज बोलले, काय मी येतो हा जरा कुठे इंद्रायणी स्नान करून. आता पत्नी आहे ती आणि तिच्या मनात काही एवढा द्वेष भाव नव्हता ना, निर्मळ मन होता. ती काही या एक तर तीन दिवस बाहेर होत्या. आताच्या स्त्रिया बाहेर बसत ते त्यांचं त्यांना त्यांनाच माहिती, त्या काही आहेत ना, असं नाही, आता पण आहेत. जो खरोखर धार्मिक घराणा जो आहे ना, त्या कुलवान स्त्रिया म्हणायच्या. चौथ्या दिवशी सचल स्नान करून घरात येतात. तसे तीन दिवस बाहेर असल्या कारणाने जा सांगितलं, पण त्यांना माहिती होतं सारखे हे संन्यास घेतो संन्यास घेतो रडगाण लावला होता. आणि दिवस संपला, रात्र झाली, वडिलांनी विचारलं, रुक्मिणी पंत गेलेत कुठे? विठ्ठल पंत ना, यजुर्वेदी ब्राह्मणाचा घराणा त्याचा, गोविंद पंतांचे आपेगावचे. बाबा ते म्हणाले इंद्रायणीवर स्नान करून सकाळीच गेलेत मला विचारून. मग तू काय म्हणली? गंगेवर जा म्हणले, म्हणून मी जा म्हणलो बोल ना, गंगेवर स्नान करून मी काय बोलणार?
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद.
पण एवढ्या दिवस ते म्हणत मी संन्यास घेऊन संन्यास, त्यावेळी मी तुम्ही जर सांगितलं त्यांना परवानगी द्यायची ते जात नव्हते, पण आता मी सहज बोललोय इंद्रायणी स्नान करलं जा.
आता कारण त्यांना माहिती, सिद्धोपंतांना माहिती होतं, रखुमाईच्या वडिलांना माहिती होतं का हे बाबा साधे नाहीयेत. कारण त्यांची भेट कुठे झाली होती? इंद्रायणीच्या काठावर झाली होती.
रामकृष्ण हरी. आता दुसरा दिवस आहे हरी अखंड हरिनाम सप्ताहाचा.
त्यावेळी ते पारायण करत होते. कोण? विठ्ठल पंत. आणि हा सिद्धोपंत रखुमाईचे वडील वयस्कर असं, कारण आपल्यामध्ये एक प्रथा आहे वारकरी संप्रदायामध्ये, पंढरीच्या लोकांना नाही अभिमान पाय पडी जन.
एकमेका.
सिद्धोपंत नतमस्तक झाले. यांना त्यावेळी विचारणा केली, कोण आपण, कुठून आलात? सांगितलं मी आपल्या गावचा गोविंदपंत कुलकर्णीचा मुलगा वगैरे, सगळं काही ओळख साधली. ठीक आहे, आपल्या घरी यावं. त्यावेळी लग्न वगैरे झाले, ती तेवढ्यापर्यंत आपल्याला जायचं नसतं, आपलं फक्त घ्यायचं काय. मग ज्यावेळी प्रदक्षिणा घातली त्यावेळी तिथे रामानंद स्वामी आले आणि ते नुसतेच नाही आले, त्यांना भगवंतांनी पांडुरंगाने स्वप्नामध्ये सांगून सांगितलं, रामानंदा अरे तुझ्या आश्रमामध्ये संन्यास जो घेतो ना, काय नाव सांगितलं त्याचं,
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधव.
त्याचं नाव काय सांगितलं बाबा?
रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधव.
माझ्या लक्षात नाही बा. चैतन्य, चैतन्य नाव सांगितलं, बरोबर आहे. चैतन्य नावाने जो तुझ्या आश्रमामध्ये बारा वर्ष संन्यास घेतलेला आहे, अरे तो ब्रह्मचारी नाही, मग त्याची पत्नी वाट बघत आहे, बारा वर्ष ती तपश्चर्या करतय. काय सव्वा लाख प्रदक्षिणा, सोन्याचा.